गणपती बाप्पा मोरया. प्रवाळ गणेशाच्या स्थापनेची कथा. राजा कृतवीर्याने अत्री ऋषींच्या मार्गदर्शनानुसार संकष्टी चतुर्थीचे व्रत मोठ्या निष्ठेने केले. यथावधी त्याचे उद्यापनही केले. या व्रताच्या पुण्यप्रभावाने त्याची राणी सुगंधा ही गर्भवती राहिली. तिने एका पुत्राला जन्म दिला. गणेश कृपेने लाभलेला हा पुत्र अतिशय सुंदर होता, पण त्याला हातपाय नव्हते. त्या अपंग बालकाला पाहून राजा राणीला खूपच दुःख झाले. ते दोघे रडू लागले. काय करावे हेच त्यांना कळेना. राजा कृतवीर्याच्या प्रधानाने त्या दोघांचे सांत्वन केले. तो राजाला म्हणाला, महाराज, हा पुत्र आपल्याला मोठ्या तपश्चर्येने लाभलेला आहे. हा गणपती बाप्पाचा प्रसाद आहे. याला असे जन्माला घालण्यात त्या ईश्वराचा काही विशिष्ट हेतू असावा. त्याचे प्रत्यंतर यथावकाश येईलच. तोपर्यंत तुम्ही धीर धरा. काळ हेच सर्व वेदनावरचे बहुगुणी औषध असते. गणपती बाप्पाच्या कृपेने सर्व काही ठीक होईल. कृतवीर्याने कसेबसे स्वतःला सावरले. राणीलाही समजावले. नगरात साखर वाटली. ब्राह्मणांना बोलावून त्या मुलाचे जातक आदी संस्कार करविले. बाराव्या दिवशी त्याचे बारसे केले आणि त्याचे नाव कार्तवीर्य ठेवले. अशी जवळजवळ बारा वर्षे लोटली. एके दिवशी भगवान दत्तात्रय महाप्रभू राजाला भेटण्यासाठी आले होते. राजा कृतवीर्याने त्यांचे उत्तम स्वागत केले. उच्च आसनावर बसून त्यांची पूजा केली. आपल्या अपंग पुत्राला त्यांच्या चरणावर घातले. दत्तात्रय यांनी कार्तवीर्याला अंतर्दृष्टीने पाहिले. मग ते राजाला म्हणाले, कृतवीर्या, संकष्टी चतुर्थीचे व्रत करताना तू रात्रीच्या वेळी जागरण करीत होतास. त्या प्रसंगी तुला जांभई आली असता तू आचमन केले नाहीस, म्हणून तुला असा अव्यंग्य पुत्र झाला. पण तू काळजी करू नकोस. मी याला एकाक्षर मंत्राचा उपदेश देतो. या मंत्राचे त्याने बारा वर्षे भक्तिपूर्वक अनुष्ठान केले तर गणपती बाप्पा प्रसन्न होऊन त्याला अव्यंग करतील. दत्तात्रय यांच्या बोलण्याने राजाला मोठे समाधान वाटले. कार्तवीर्याला एकाक्षर मंत्राचा उपदेश करून श्री दत्तात्रय महाप्रभू विश्वसंचारासाठी निघून गेले. कार्तवीर्याच्या मनात तपश्चर्या करण्याची उत्कट इच्छा निर्माण झाली. तो पित्याला म्हणाला, पिताश्री, अरण्यातील एकांतात एकाग्र मनाने तपश्चर्या करावी असे माझ्या मनात आहे. आपण त्या दृष्टीने माझी व्यवस्था करावी. कृतवीर्याने त्याला अरण्यामध्ये एक पर्णकुटी बांधून दिली. त्या एकांतवासात राजपुत्राने मंत्र अनुष्ठानास प्रारंभ केला. त्याने वायुभक्षण करून बारा वर्षे कठोर तपश्चर्या केली. या तपश्चर्येने गणपती बाप्पा प्रसन्न झाले. गणपती बाप्पांनी कार्तवीर्यास दर्शन देऊन त्यास वर मागण्यास सांगितले. कार्तवीर्याने शीर्ष झुकून त्यांना वंदन केले व म्हणाला, गणपती बाप्पा, तुम्ही दर्शन दिले, मला सर्व काही मिळाले. माझी तुमच्या ठाई असलेली भक्ती अढळ राहो. मला काही नको, पण माझ्या माता पित्याला बरे वाटावे म्हणून तुम्ही मला अव्यंग करा.
बाप्पाने कार्तवीर्यावर कृपादृष्टी टाकून त्यास सहस्र हात व दोन पाय दिले. त्यामुळे त्याला फारच आनंद झाला. गणपती बाप्पाचा जय जयकार करीत तो डान्स करू लागला. त्याने दत्तात्रय यांचेही गुणगान केले. त्या प्रसंगी अनेक देवता प्रकट झाल्या. त्यांनी त्याला अनेक वर आणि दिव्य शस्त्रास्त्रे देऊन सामर्थ्यवान केले. त्याला अनेक मौल्यवान भेटवस्तू दिल्या आणि त्याचे नाव सहस्रार्जुन असे ठेवले. कार्तवीर्याने त्या ठिकाणी एक भव्य मंदिर उभारले. त्यात प्रवाळाच्या गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली. ते गणपती बाप्पा प्रवाळ गणेश म्हणून प्रसिद्ध झाले. प्राचीन काळी याच ठिकाणी शेषाने गणपती बाप्पाची उत्कट आराधना केली होती. त्यामुळे त्याला पृथ्वीचा भार धारण करण्याचे सामर्थ्य प्राप्त झाले. म्हणून त्या गणपतीला धरणीधर असेही म्हणतात. कार्यसिद्धी झाल्यावर कार्तवीर्य म्हणजे सहस्रार्जुन आपल्या नगरात परतला. त्याचे नवीन रूप पाहून प्रजा व राजा राणीला परमानंद झाला. या सहस्रार्जुनाने पुढे रावणाचा गर्व उतरवला होता आणि नंतर त्याच्यावर कृपा करून त्यास सामर्थ्यवान केले होते. फ्रेंड्स, आजच्या कथेत बस एवढेच. धन्यवाद.